नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. मित्रांनो, सरकारने एकतीस हजार कोटीचे पॅकेज आणि पीक विम्यातून प्रति हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये देण्याचे आश्वासन हे दिलेले होते. मित्रांनो, या घोषणेतील पीक विम्याची मदत हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये खरोखरच सर्व शेतकऱ्यांना मिळणार का, की यामध्ये काही अटी आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचे सविस्तर गणित समजून घेऊयात. मित्रांनो, पीक विम्याची मदत मिळण्याचे नवीन निकष काय आहे? तर मित्रांनो, पूर्वीसारखी सरसकट मदत आता मिळणार नाही. सरकारने मदतीचे निकष हे बदललेले आहेत. आता तुमची नुकसान भरपाई ही तुमच्या शेतात झालेल्या वैयक्तिक नुकसानीवर नाही, तर तुमच्या महसूल मंडळातील म्हणजेच रेव्हेन्यू सर्कलमधील पीक कापणी प्रयोगावर ठरेल. मित्रांनो, प्रत्येक महसूल मंडळात बारा ठिकाणी पीक कापणी प्रयोग हे केले जातात. या प्रयोगातून त्या भागातील पिकाचे सरासरी उत्पन्न हे काढले जाते. आता मित्रांनो, उंबरठा उत्पन्न समजून घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. उंबरठा उत्पन्न म्हणजे काय? तर मित्रांनो, विमा कंपन्या मागील सात वर्षापैकी पाच वर्षाचे सरासरी उत्पन्न काढतात, त्याला उंबरठा उत्पन्न असे म्हणतात. मित्रांनो, आता महत्त्वाची बाब म्हणजे जर या वर्षीचे उत्पन्न हे उंबरठा उत्पन्नापेक्षा कमी आले तरच शेतकरी पीक विमा मिळवण्याकरिता पात्र ठरतील. जर उत्पन्न उंबरठा उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर अतिवृष्टी होऊन सुद्धा पीक विमा मिळणार नाही. आता मित्रांनो, शासनाने घोषणा केल्याप्रमाणे सतरा हजार पाचशे रुपये पीक विमा भरपाई पूर्ण मिळू शकते का? तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनात मोठा संभ्रम याबाबत निर्माण झालेला आहे की सर्वांना सतरा हजार पाचशे रुपये मिळतील की नाही. मात्र मित्रांनो, वस्तुस्थिती ही खूप वेगळी आहे. पीक विमा भरपाईची रक्कम ही उत्पन्नातील घटीच्या टक्केवारीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, समजा तुमच्या मंडळात उत्पन्नात वीस टक्के ही घट झालेली आहे तर तुम्हाला विम्याच्या रकमेच्या फक्त वीस टक्के रक्कम ही त्या ठिकाणी मिळेल. पूर्ण सतरा हजार पाचशे रुपये मिळण्याकरिता तितके नुकसान त्या मंडळामध्ये पिकाचे हे झालेले असायला हवे. जेव्हा त्या मंडळाचे उत्पन्न शून्य नोंदवले जाईल त्यावेळी पीक विम्याची संपूर्ण शंभर टक्के रक्कम ही संबंधित शेतकऱ्यांना त्या मंडळातील ही मिळू शकते. मात्र याची शक्यता ही खूप कमी असते. मित्रांनो, आता जास्त पीक विमा नुकसान भरपाई न मिळण्याची अडचण कुठे निर्माण होते ते या ठिकाणी आता आपण पाहूयात. तर मित्रांनो, एकाच महसूल मंडळात काही गावामध्ये अतिवृष्टीने पिकं ही वाहून जातात, तर काही गावामध्ये पीक हे चांगले आलेले असते. मित्रांनो, जेव्हा या मंडळातील सर्व गावांची सरासरी या ठिकाणी काढली जाते तेव्हा उत्पन्नाची आकडेवारी ही वाढते. परिणामी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी कमी पीक विमा हा मिळतो. थोडक्यात सांगायचे तर सरकारने जाहीर केलेली सतरा हजार पाचशे रुपयाची मदत ही कमाल मर्यादा आहे, ती सरसकट सर्वांना मिळणारी फिक्स रक्कम या ठिकाणी नाही. तुमच्या भागातील पीक कापणी प्रयोगाचा निकाल काय लागतो यावरच तुमची पीक विमा रक्कम ही ठरणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही महत्त्वाची माहिती इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.